नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल आहे ज्याचं नाव आहे अस्सल महाराष्ट्रीयन. तर मी या माझ्या स्वतःबद्दल इंट्रोडक्शन आपल्या चॅनलवर करणार आहे. तर माझं पूर्ण नाव आदित्य अमित गीते आणि मी इयत्ता 12वीमध्ये शिकतो कॉमर्सला. तर तुम्ही विचार कराल की कॉमर्स आणि इतिहासाचा तसा काही फारसा संबंध येत नाही, मग ह्यामध्ये का? तर मला पूर्वीपासून इतिहासाची आवड, म्हणजे इतिहास वाचन करण्याची आणि इतिहासाचा दुसऱ्यांना म्हणजे दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची, इतिहास एक्सप्लोअर करण्याची मला पूर्वीपासून आवड होती. म्हणून मी हा चॅनल सुरू केला. आणि आता तुम्ही पाहत असाल की आपण आता छत्रपती शिवरायांबद्दल बोलूया. तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किती अफवा पसरतात, त्यांच्याबद्दल असा चुकीचा इतिहास पसरला जातो, तुम्ही तर पाहत असाल. आणि तुम्ही मागे काही न्यूज आल्या होत्या त्या तुम्ही बघितल्या असाल की छत्रपती शिवाजी महाराज आग्राहून लाच देऊन सुटले, हे तुम्ही पाहिलं असाल. आणि इतर काही 2-3 अशा न्यूज होत्या त्या तुम्ही पाहिल्या असाल. हे असं जे घडतंय ते घडू नये म्हणून माझा असा हा प्रयत्न आहे की लोकांपर्यंत खराखुरा जो इतिहास आहे तो पोहोचावा. आता खूप असे यूट्यूब चॅनल आहेत आणि इतर गोष्टी आहेत ज्या तुमच्यापर्यंत खराखुरा इतिहास पोहोचवतात. माझा फक्त एवढाच प्रयत्न आहे, म्हणजे मी फक्त या सगळ्यामध्ये माझं छोटंसं कॉन्ट्रीब्युशन देतो आहे एवढंच, बाकी असं काही नाही. तर आपले या चॅनलवर इतिहासाचे व्हिडिओ असणार आहेत. इतिहासाचे असो, निसर्ग रिलेटेड असो, संस्कृती आपल्या भारताची असो, मी स्पेसिफिकली आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आपल्या चॅनलवर एक्सप्लोअर करणार आहे. तर ते व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतील हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि माझ्याकडून काय कुठे काय चूक जर होत असेल ते सुद्धा तुम्ही काय चूक असेल ती कमेंट करू शकता. जय शिवराय, जय शंभूराजे.